श्री स्वामी समर्थ. श्री दत्तात्रेय हे तर विश्वगुरू, त्यांनी एकूण 24 गुरु केले. हे 24 गुरु म्हणजे शरीरातील 24 शक्तिकेंद्रे आहेत. ती 24 शक्तिकेंद्रे श्री दत्तगुरूंनी जागृत केली. हे 24 शक्तिकेंद्रे ज्यांची जागृत होतात त्यांना जगद्गुरू श्री दत्तात्रेयांची ताकद आणि त्यांची विश्वमोहिनी ह्याचा मेळ साधता येतो. प्रवृत्तीची गंगा, निवृत्तीची यमुना आणि अपूर्व अशा ज्ञानाची सुंदर सरस्वती ह्या त्रिवेणी संगमावर दत्तसंप्रदाय आज हजारो वर्षे समर्थपणे उभा आहे. जात पात धर्म पंथ ह्या कशाचाही दत्तसंप्रदायाला अडसर नाही. माणसाने नेहमी माणसासारखे वागावे एवढ्या लहानशा अपेक्षेवर हा दत्तसंप्रदाय बळकटपणे उभा आहे. त्यामुळेच की काय हा दत्तसंप्रदाय आणि त्या संप्रदायात निर्माण झालेले अनेक महापुरुष भारतभर पसरले आहेत. अशा ह्या दत्तसंप्रदायात जे अनेक महापुरुष निर्माण झाले त्या महापुरुषांचा आपण ध्यास घेऊन अभ्यास करू लागतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की अलीकडच्या कालखंडात म्हणजे गेल्या सहस्त्रकात महत्त्वाचे जे 3 दत्तावतार होऊन गेले त्यातले पहिले अवतारी पुरुष होते श्रीपाद श्रीवल्लभ. 1320 ते 1350च्या दरम्यान श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिठापूर येथील श्री अपलराज व त्यांची पत्नी सुमती हे दत्तभक्त दाम्पत्य. या दोघांची वर्तणूक म्हणजे जणू काही अत्री अनुसयाची जोडी. त्यांना 4 मुले झाली. पैकी 2 लहान वयातच गेली. दुसऱ्या दोघातील एक अंध व एक पंगू होता. असा त्यांचा संसार चालू असताना एके दिवशी भर दुपारच्या वेळी एक अतिथी भिक्षेसाठी आला. त्याने आरोळी दिली, माते भिक्षा वाढ. आवाज ऐकून सुमती भिक्षा घेऊन बाहेर आली. त्या दिवशी सुमतीच्या घरी श्राद्ध होते. वास्तविक श्राद्धाचे जेवण ब्राह्मण जेवून गेल्याशिवाय कोणालाही वाढता येत नाही. परंतु भिक्षेकऱ्याचे तेज पाहून सुमती सर्व काही विसरून गेली व तिने भिक्षा घातली. त्याचबरोबर त्या तेजपुंज यतीने आशीर्वाद दिला, माते काय पाहिजे ते माग. तेव्हा सुमतीने विनंती केली, माझी 2 मुले अंध आणि पंगू आहेत, तेव्हा आपल्यासारखाच एक तेजपुंज मुलाची अपेक्षा करते. यतिवेशात असलेल्या श्री दत्तात्रेयांनी लगेच आशीर्वाद दिला की माते, मीच तुझ्या पोटी जन्म घेईन. श्री दत्तात्रेयांनी दिलेल्या या आश्वासनाप्रमाणे झालेला मुलगा म्हणजे दत्तावतारी श्रीपाद श्री वल्लभ होय.
आपल्या परमभक्तांच्या रक्षणासाठी परमेश्वर नेहमी अवतारी रूपात प्रकट होतो. मूलतः निर्गुण निराकार असलेला परमेश्वर आपल्या भक्तांसाठी सगुण साकार रूप धारण करतो. हे दिव्य रूप अनुभवण्यासाठी नामस्मरणाचे दृढ पाठबळ मात्र आपल्यापाशी असावे लागते. अवतारी पुरुषांचे दिव्य चरित्र मनात सतत घुमावे लागते. नाम रंध्रारंध्रात भिनावे लागते, तरच भगवंताचे दर्शन होते.